इथे आपण एक तोतापुरी कैरी घेतलेली आहे. त्याला आपण स्वच्छ धुवून त्याची सालं काढून घ्यायची आहे आणि त्याला बारीक किसणीने व्यवस्थित हे पहा किसून घ्यायचं आहे. पूर्ण बारीक किसणीचा शक्यतो वापर करा, त्याने तुम्हाला चांगला रिझल्ट येईल. किसून घेतल्यानंतर आपण वाटणाची तयारी करूया. त्यासाठी आपण एक कप इथे ओला नारळ घेतलेला आहे. त्यावरती आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत, एक इंच आलं टाकायचं आहे, चार ते पाच लसूण पाकळ्या टाकायच्या आहेत. त्यावरती आपल्याला एक चमचा तिखा लाल किंवा लाल तिखट टाकायचा आहे आणि एक चमचा धणे पावडर टाकायचे आहेत. अख्खे धणे असतील तरी चालेल. त्यावरती थोडंसं पाणी टाकून आपण एकदा भरड काढून घ्यायची आहे. त्यावरती छान रंग येण्यासाठी आमटीला आपण इथे दोन काश्मीरी लाल मिर्च वापर केलेला आहे. ते टाकून आपल्याला फाईन पेस्ट करायची आहे. एकदा झाल्यानंतर आपण एक चमचा तांदळाचं पीठ टाकून एकदा परत मिक्सरला लावून घेणार आहोत हे वाटण. नंतर फोडणीसाठी आपण इथे दोन चमचे तेल वापरलेले आहे. त्यावरती एक चमचा मोहरी वापरलेली आहे. चांगली तडतडली की त्यावरती अर्धा चमचा हिंग टाकायचा आहे आणि दहा ते बारा कढीपत्त्याची पानं टाकायची आहेत. त्यावरती आपल्याला अर्धा चमचा मेथी दाणे टाकायचे आहेत आणि अर्धा चमचा हळद टाकायची आहे. हे टाकल्यानंतर आपल्याला त्यावरती वाटण टाकायचं आहे. आता इथे आपल्याला किती पातळ हवी आमटी त्याप्रमाणे पाणी ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. पाणी ॲडजस्ट केल्यानंतर एकदा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि त्यावरती आपण किसलेली कैरी होती, अख्खी पूर्ण कैरी आपण वापरलेली आहे, त्याची पारीचा वापर आपण इथे केलेला नाही आहे. तर पूर्ण किसलेली कैरी आपल्याला ह्यात टाकायची आहे आणि व्यवस्थित ढवळून घ्यायची आहे आमटी. सुरेख रंग येतो आणि चवीलाही उत्कृष्ट लागते ही आमटी. व्यवस्थित ढवळून घेतल्यानंतर एक मोठा चमचा इथे आपण गुळाची पावडर टाकलेली आहे आणि चांगली उकळी आल्यानंतर आपण त्यावरती कोथिंबीर भुरभुरलेली आहे. आंबट गोड तिखट अशी चव असते या आमटीची, खूप छान लागते. ही बनवली तर ह्याच्यासोबत तुम्हाला कोणतीही भाजीची गरज भासणार नाही, इतकी छान लागते. चवीला उत्तम, पचायला हलकी. तर नक्की या उन्हाळ्यात करून पहा ही रेसिपी.